या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. उमेदवार भाजपचाच असणार, प्रभाकर सावंत यांचा दावा. मातोंड बारस उत्सवाला भाविकांचा लोटला जनसागर आणि शहरात लागली आग. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. आता पाहूया सविस्तर बातम्या.
सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, B M S M D panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune, Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस. लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार हा कमळ निशाणीचा असणार असा दावा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केला.
आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने पुण्यतिथीनिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकरांना एक विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करू. गेल्या शनिवारी म्हणजे सतरा आणि अठरा या दोन दिवसात दिल्लीमध्ये एक राष्ट्रीय अधिवेशन झालं भारतीय जनता पार्टीचं. या अधिवेशनामध्ये साधारणतः अकरा हजार देशातल्या भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, सगळ्याच मान्यवरांनी या अधिवेशनाला मार्गदर्शन केलं आणि एका अर्थाने लोकसभेचं बिगुल वाजलं त्या दिवशीपासून असं म्हणायला हरकत नाही.
गेल्या दहा वर्षामध्ये जी काही सरकारने कामं केली आहेत, जे काही चांगले विषय हाती घेतले आहेत, त्या सगळ्यावर एक सांगोपांग चर्चा त्या अधिवेशनामध्ये झाली. आणि तिथून निघताना प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे जिल्हाध्यक्ष पदाच्या वरचे सगळे पदाधिकारी होते, ते सगळेजण निवडणुकीच्या पूर्ण त्या भूमिकेत शिरून सगळ्यांनी आपला प्रवास सुरू केला. आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने काही क्लस्टर केले लोकसभेचे, तर मावळ, रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा तीन लोकसभा मतदारसंघांचा एक क्लस्टर आहे, ग्रुप आहे. आणि या ग्रुपमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही कार्यक्रम घ्यायचे आहेत त्याची एक सुरुवात झाली. पहिलाच कार्यक्रम, पहिलाच उपक्रम किंवा पहिलंच अभियान जे दिलं आहे ते सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवसामध्ये या तिन्ही लोकसभेत गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोद सावंत यांचा दौरा नियोजित आहे सत्तावीस आणि अठ्ठावीसला. आणि त्या दौऱ्यामध्ये सहा सात प्रकारचे कार्यक्रम आहेत. म्हणजे बूथस्तरीय कार्यकर्ता संमेलन आहे, समाजातील प्रबुद्ध म्हणजे जो इलाइट क्लास एक आहे, प्रबुद्ध लोकांचं संमेलन आहे, विविध ऐतिहासिक स्थळांना भेटी आहेत, मान्यवरांच्या भेटी आहेत, मोर्चा आणि आघाड्या जिथे आहेत त्या आघाड्यांचं मेळावे आहेत, असे अनेक कार्यक्रमांचं एक संच आहे एका अर्थाने. आणि ते सगळं करत करत येताना हा सगळा प्रवास पनवेलवरून सुरू होईल आणि अठ्ठावीसला दुपारी तीन वाजता सिंधुदुर्ग भारतीय जनता पार्टीच्या आयोजनातून आपण बूथ बूथस्तरीय कार्यकर्ता महासंमेलन कार्यकर्ता महासंमेलन आपण आर पी डी कॉलेजच्या मैदानावर दुपारी ठीक तीन वाजता आयोजित केलेला आहे. साधारणतः चार हजार कार्यकर्त्यांची, बूथच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीने संपूर्ण जिल्हाभर आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवास झाला या महासंमेलनाच्या निमित्ताने. आपल्याकडे रचना अशी आहे की आपल्याकडे नऊशे अठरा बूथ आहेत. त्या बूथवर वन प्लस टेन अशी कार्यकारिणी आहे.
अधिक वीस पन्ना प्रमुख आहेत, म्हणजे एका बूथवर तीस अशी भारतीय जनता पार्टीची रचना पूर्ण आहे. याच्या जोडीला ही तीन तीन बूथ घेऊन एका कार्यकर्त्याकडे, प्रमुख कार्यकर्त्याकडे, लोकप्रतिनिधी वगैरे असलेल्या कार्यकर्त्याला आपण जबाबदारी दिली, त्याला सुपर वॉरियर म्हणतात. ते तीनशे वीस तीनशे तीस सुपर वॉरियर आहेत, सुपर वॉरियर. आणि शक्ती केंद्र प्रमुख दोनशे सतरा आहेत.
सुपर किती?
तीनशे वीस तीनशे तीस शक्ती केंद्र प्रमुख आहेत दोनशे सतरा. अशी ही सगळी संघटनात्मक आपली रचना आहे. तर हा मेळावा हा बूथवर काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं संमेलन आहे. जाहीर जसा मेळावा असतो, सगळी लोक येतात, तसं नाही, संमेलन आहे, वेगळ्या पद्धतीचं आहे. त्यामुळे पूर्ण संघटनात्मक स्वरूप याचं असेल. याच्याबरोबर आपल्याकडे आपलं बेसिक जसं भारतीय जनता पार्टी आहे तसं आपल्याकडे सात मोर्चे आहेत. अशा पद्धतीने एक चार हजारांचं मोठं कार्यकर्त्यांचं संमेलन संपूर्ण जिल्ह्याचं आहे. विशेष आपण या विधानसभेत करतोय, त्यामुळे या विधानसभेत त्याचं हे जास्त आहे, म्हणजे इथल्या महत्त्व जास्त आहे.
बोल ना, बोल ना, बोल. जरा प्रेस चालू आहे, प्रेस चालू आहे, नंतर कर ना.
आपण सगळ्याच विधानसभेमध्ये एक एक मोठा कार्यक्रम करतो. म्हणजे मागच्या वेळेला बावनकुळे साहेब आलेले तेव्हा आपण कणकवलीत कार्यक्रम केला, आता चित्रताई परवा येणार तो कुडाळात करतो.
पाचच्या पूर्वी ये जरा.
म्हणजे सगळीकडे कार्यक्रम व्हावा आणि ते एक वातावरण व्हावं म्हणून या निमित्ताने पूर्ण सगळी तयारी झालेली आहे. सन्माननीय चव्हाण साहेब यांच्यासोबत उपस्थित राहणार आहेत. राणे साहेबांचं अधिवेशन किंवा बाकी सगळं हे नसेल तर राणे साहेबांना सुद्धा या मेळाव्याला आपण हे करू. याच्यामध्ये या क्लस्टरचे प्रमुख आहेत बाळासाहेब पाटील रायगडचे आणि अतुल काळसेकर. प्रदेशाचे सरचिटणीस आहेत विक्रांत पाटील आणि आपल्या लोकसभेचे निवडणूक प्रमुख आहेत प्रमोदजी जठार. ही सगळी प्रदेश स्तरावरची मंडळी आहेत. त्याचबरोबर तेली साहेबांच्या नेतृत्वातच हा मेळावा इथे, हे महासंमेलन मेळावा नव्हे, तेली साहेबांच्या नेतृत्वाखालीच हे आणि त्यांच्याच आयोजनाखाली होत आहे. निलेशजी राणे, नितेशजी राणे या सगळ्यांच्या हे सगळेजण उपस्थित राहणार आहेत. आमचे सरचिटणीस महेश सारंग आणि मनोज नाईक आहेत, संजू परब आहेत, ही सगळीच पदाधिकारी मंडळी, बाळू देसाई आहे, ही सगळी पदाधिकारी मंडळी गेले आठ दिवस याची जोरदार तयारी करतायत. त्यामुळे अशा पद्धतीचं हा एक कार्यक्रम आपला आहे जो निवडणुकीसाठी पूर्ण आमच्या कार्यकर्त्यांना ज्या काही टिप्स द्यायच्या, ज्या काही गोष्टी करायच्या, त्या सगळ्या या मेळा महासंमेलनाच्या निमित्ताने आपण सुद्धा आपल्या माध्यमातून थोडंसं या सगळ्या की ज्या एकशे साठ लोकसभा देशभरातल्या भारतीय जनता पार्टी कधी जिंकल्या नव्हत्या किंवा बाय फ्लूक एखाद्या वेळेला जिंकलेल्या, तर त्याचं एक लोकसभा प्रवास योजना म्हणून आम्ही तयारी करतोय, याला दोन वर्ष झाली. त्यामुळे साहजिकच आमची तयारी दोन वर्षापासून आहे आणि ती स्थिती पण आहे. जर लोकप्रतिनिधित्व बघितलं, इथे बघितलं, रत्नागिरीतलं पण आणि आता जे निर्माण झालं ते बघितलं, तर भारतीय जनता पार्टीचं एक दावेदारी याच्यावर आहेच. त्यामुळे पहिल्यापासून आमच्या सगळ्या नेत्यांचं, राणे साहेबांपासून ते जिल्हाध्यक्ष म्हणून मी शेवटचा टप्पा, या सगळ्यांचंच म्हणणं आहे की कमळ या निशाणीवरच आपण ही निवडणूक हे करणार. आत्ता ते सगळं जवळपास फायनल होत आलेलं आहे. कारण जरी आपण महायुतीमध्ये असलो तरी दोन्ही पक्ष, तिन्ही पक्षांचं जे बलाबल आहे, जी संघटनात्मक रचना आहे, हे सगळं बघितलं जातं आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी सरसच आहे, हे कोणी मान्य करेल. आणि दुसरं राहिलं उमेदवारीचं, ते आपले वरचे नेते आहेत ते कोणाला देतील त्याला. म्हणजे भारतीय जनता पार्टीची स्थिती अशी आहे की कमळ निशाणी फक्त हवी आहे, उमेदवार कोणी असला तरी तो शंभर टक्के त्यांचा जो कोण उमेदवार असेल त्याच्यावर चांगल्या मताने विजय मिळेल.
म्हणजे जसं
पार्टीचे जे नेते आहेत ना ते कॅपेबल आहेत, त्यामुळे दुसरा कोण उमेदवार घेऊन त्याला आमची निशाणी देणं एवढं काय हे नाहीच आहे, म्हणजे गरज नाही आहे तशी.
नाही नाही म्हणजे असं अशी अशीच
काही एक्सेप्शनल गोष्टीमध्ये असते पण आपल्याकडे तशी गरज नाही. अशी विधानं कोण करतो? ज्याला भीती आहे, ज्याने सगळा अभ्यास केला की आता या सहा विधानसभा आहे, त्यामध्ये शेखर निकम आहे, त्यांची ताकद आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर तिन्ही मतदारसंघामध्ये आपली ताकद आहे, लक्षात आलं ना. किरण सामंत आणि त्यांचं एक हे आहे, त्यामुळे ही सगळं महायुतीची ताकद आहे सगळ्या मतदारसंघात. त्यांच्याकडे दोनच हे आहेत, मतदारसंघ आहे, तर त्यामुळे एकच दोन वैभव नाईक आणि ते, त्याच्यामुळे त्यांना भीती वाटते, त्यामुळे ते अशी काहीतरी विधानं करतायत. राणेंना घाबरायचं कारण काहीच नाही ना.
माधव.
आमचे नेतेच आहेत, पण माधवराव आता प्रदेशावर काम करतायत, प्रदेशाचे उपाध्यक्ष आहेत. आमचंही साधारणतः असं म्हणणं होतं की जर विचार झाला तर इतकी वर्ष काम केलं ना, माधवरावांना राज्यसभेची संधी मिळावी, आणि ती मिळाली नाही. बऱ्याच वेळेला या सगळ्यात उलकवणी त्यांना दिली जाते. त्यामुळे असतं ना एखाद्या वर्षी इतकी वर्ष प्रामाणिकपणे काम केल्यानंतर असं चिरंजीवाला वाटणं साहजिकच आहे, कारण त्यांनी आपलं अख्खं आयुष्य भारतीय जनता पार्टीसाठी समर्पित केलं, त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं असेल. पण पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी आहे, त्यामुळे निश्चितच कुठे ना कुठे त्यांना संधी मिळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल. अनंत टी देई रिफ्रेश हमी. सावंतवाडी सालईवाडा येथील वस्तीच्या ठिकाणी आग लागली. या आगीत परिसरातील झाडं जळून खाक झाली आहेत. पालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाल्यानं मोठा अनर्थ टळलाय. यावेळी पांडुरंग नाटेकर, अर्जुन पोकळे, मेहर पडते, देवेश पडते, रमेश जाधव, आसिफ शेख आदींनी मदत कार्यात सहभाग घेतला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा doctor Yogesh Kodkar, M D panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत. मातोंड येथील श्रीदेवी सातेरी पंचायतन देवस्थानची स्थळाची बारस रविवारी पंचवीस फेब्रुवारीला भक्तिमय वातावरणात आणि पारंपरिक विधीनुसार पार पडले. जवळपास चौदा वर्षांनी झालेला हा बारस उत्सव पाहण्यासाठी भाविकांचा जनसागर लोटला. मातोंड गावच्या या पारंपरिक बारस उत्सवानिमित्त सकाळपासून भाविकांनी श्रीदेवी सातेरीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. सायंकाळी पाच वाजता मुख्य कार्यक्रमांना परंपरेप्रमाणे सुरुवात झाली. सर्वप्रथम चोवीस फेब्रुवारीला बारस उत्सवाच्या आदल्या दिवशी श्रीदेव रामेश्वराला पडके बंधन करण्यात आलं. त्यानं हा उत्सव पाहू नये असा प्रघात आहे, त्यामुळे त्याला पडदे बंधन करून या उत्सवापासून दूर ठेवलं जातं. यानंतर बारस उत्सवा दिवशी सायंकाळी पालखीतून श्रीदेवी सातेरी आणि श्रीदेव रवळनाथ उत्सव मूर्ती तसेच मातोंड गाव रहाटीतील सर्व कुळे सवाद्य सातेरी मंदिरात आणण्यात आली. यानंतर खऱ्या अर्थानं या उत्सवाला सुरुवात झाली. पुढे श्रीदेव मळेकरी, भूतनाथ पावणाई आणि इतर अंधारांच्या संचाराच्या उपस्थितीत पुढील विधी पार पडले.
गावातील वाईट शक्ती, त्रास, अन्याय, भूतपिशाच, रोगराई, दुःख यांचं निवारण एकाच व्यासपीठावर होतं, ती म्हणजे बारस. हा एक प्रकारे देवीचा गोंधळ आहे. देवीच्या आसपास असलेल्या सुप्त शक्ती यावेळी जागृत असतात. सर्व दैवी शक्तींचा समूह या आराधनेतून तयार झालेला असतो. या उत्सवात पुढे आलेल्या अनिष्ट शक्तींचं समूळ उच्चाटन करण्यासाठी तुळस गावातील कुंभार कुटुंबियांनी पारंपरिक रीतीप्रमाणे काम पाहिलं. मातोंड गावात बार्शीला अनेक पिढ्यांचा इतिहास आहे. या उत्सवाला तुळस, आसोली, जोसोली, पाल तळवडे, न्हावेली, वडखोल, होडावडा, मळेवाड, निरवडे आदी भागातून शिमधडे म्हणजेच प्रमुख गावकर मंडळी या उत्सवाला उपस्थित होते. मातोंड देवस्थानच्या वतीनं त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या उत्सवाला आमदार नितेश राणे, आमदार राजन तेली, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या बार्शीनिमित्त समस्त गावकर मंडळी, युवक मंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलं होतं. मंदिराला सभोवताली मंडप घालून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि वाहतुकीचं योग्य नियोजन व्हावं यासाठी वेंगुर्ले पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल रंजिता चौहान, वाहतूक पोलीस परुळेकर, गौरव परब यांच्यासहित पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड यांनी काम पाहिलं. भाविकांसाठी वेंगुर्ला नगर परिषदेच्या वतीनं फिरत्या शौचालयाची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान पहाटे सहाच्या दरम्यान हा बारस उत्सव पार पडला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. उमेदवार भाजपचाच असणार, प्रभाकर सावंत यांचा दावा. मातोंड बारस उत्सवाला भाविकांचा लोटला जनसागर आणि शहरात लागली आग. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महा चॅनल kokansad live. धन्यवाद.